नमस्कार, मी मीना, मीन आनंद किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचा राजगिऱ्याचा शिरा बनवणार आहोत. इथे एक वाटी भरून राजगिरा पीठ घेतलं आहे, एक लहान वाटी साखर, 5 चमचे साजूक तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि साधारण अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. दूध जेवढं लागेल तेवढं आपण या शिऱ्यामध्ये वापरणार आहोत. सगळ्यात पहिले तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ टाकायचं आहे. तुपावर आता खमंग असं हे आपण भाजून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटात राजगिऱ्याचं पीठ भाजलं जातं आणि कुठल्याही किराणा मालाच्या दुकानावर सहज आपल्याला मिळून जातं. आता जरी आपल्याला हे पीठ कोरडं वाटत असलं तरी जसं जसं पीठ भाजण्यात येतं तसं छान हलकं होत जातं आणि पिठातनं तूपही बाजूला होतं. तुम्ही पाहू शकतात आता पिठाचा रंगही गुलाबी झालेला आहे आणि पीठ छान हलकं झालेलं आहे. कमी गॅसवर साधारण 2 ते 3 मिनिटं आपण हे भाजून घेतलं आहे. बाजूला आपण दूध गरम करून घेतलं आहे. दूध गरम केल्यावर मग आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. पीठ भाजल्यावर छान पिठाचा खमंग असा वास येतो. अगदी हलकं असं हे पीठ झालेलं आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं दूध टाकून घेऊ. दूध मात्र आपल्याला शिऱ्यामध्ये टाकायच्या वेळेस गरम करूनच घालायचं आहे. दूध एकदम न टाकता जसं लागेल तसं आपण यामध्ये टाकायचं आहे. एका हाताने व्यवस्थित हे ढवळत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने त्यामध्ये दूध घालायचं आहे. एक वाटी राजगिऱ्याच्या पिठाला अर्धा लिटर दूध अगदी व्यवस्थित होतं. इथे संपूर्ण दूध मी टाकून घेतलं आहे. गुठळ्या होऊ न देता अगदी व्यवस्थित आपल्याला हे सर्व ढवळत राहायचं आहे. यामध्ये आता साखर टाकून घेतलेली आहे. अगदी लहान वाटी साखर मी यामध्ये घातलेली आहे. हा शिरा फार जास्त गोड चांगला लागत नाही, त्यामुळे साखर अंदाजाने अगदी व्यवस्थित यामध्ये घाला. दूध पूर्ण आटल्यावर आपण यामध्ये साखर घालायची आहे. साखर वितळल्यावर पुन्हा छान सैलसर असा हा शिरा तयार होतो.
शिरा होण्यात आल्यावर पुन्हा 1 ते 1.5 चमचा तूप आपल्याला वरतून घालायचं आहे, त्यामुळे शिरा दिसायलाही छान दिसतो आणि साजूक तुपाची छान चव त्याला येते. आपला राजगिऱ्याचा शिरा इथे तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पूड, आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकतात. मात्र ड्रायफ्रूट्स किंवा वेलची पूड न टाकताच हा शिरा खूप छान लागतो, त्यामुळे इथे मी त्यामध्ये काहीच टाकलेलं नाही. राजगिऱ्याचा शिरा गरम गरम आपण वाढून घेऊया. हा शिरा गरम गरमच खायला द्यायचा आहे. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाला राजगिऱ्याचा शिरा नक्कीच करून बघा, खायला अगदी मस्त लागतो आणि बराच वेळ हा शिरा खाल्ल्याने भूक लागत नाही. तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.